राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार? दिल्लीतल्या अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत नक्की काय घडलं? सुनेत्रा पवार यांच्या जागेवर ती राज्यसभा खासदार म्हणून निश्चित झालेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर दोन राष्ट्रवादी एकत्र येतील याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अजित पवार यांच्या निधनानंतर लगेचच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी अजितदादांची शेवटची इच्छा हीच होती की दोन राष्ट्रवादीचं विलनीकरण व्हावं, अशा पद्धतीच्या सगळ्या ज्या भूमिका आहेत त्या मांडल्या होत्या. त्यानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं का यावर सुद्धा अनेक चर्चा झाल्या. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, मात्र त्यानंतर त्यांच्या जागेवर राज्यसभा खासदार म्हणून कोण जाणार याच्या सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यामध्ये अनेक नावं हे समोर आले होते. मात्र दिल्लीत सुनेत्रा पवार गेल्या आणि सगळ्या ज्या चर्चा आहेत त्या आणखी जोराने सुरू झाल्या. दिल्लीतल्या अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत नक्की काय घडलं, अमित शहाच्या दालनांमध्ये नक्की काय राष्ट्रवादीच्या चर्चा झाल्या आणि तिथं राज्यसभा खासदार म्हणून कोणाची वर्णी लागणार या सगळ्या संदर्भातली इनसाइड स्टोरी नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिजित दराडे आणि व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह तुमचं एल एस मराठीमध्ये स्वागत करतो. राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यापूर्वी आपल्या राज्यसभा सदस्यत्व पदाचा राजीनामा दिला नसल्याचं समोर आलं. मात्र आता राज्यसभा खासदार नक्की सुनेत्रा पवार यांच्यानंतर कोण होणार? कारण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर तांत्रिक बाबी लक्षात घेतल्यानंतर सुनेत्रा पवार यांना आपल्या सदस्य पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्या अशा वेळेस राज्यसभेवर नक्की कोण जाणार याच्या सगळ्या चर्चा आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. एकीकडे महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते हे विलनीकरणाबद्दल थेट भूमिका मांडत नाहीयेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या पक्षातील नेते दोन पक्षांनी एकत्र यावेत ही अजितदादांची शेवटची इच्छा असल्याचं सांगितलं जातं. कारण बारा ते चौदा बैठका या संदर्भात झाल्याचं सुद्धा शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांनी सांगितलं होतं. या विलनीकरणाच्या संदर्भात कुठलीही भूमिका स्पष्टपणे ना सुनील तटकरेंनी मांडली ना प्रफुल्ल पटेलांनी मांडली. आता एकीकडे या सगळ्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे अजित पवार यांच्या निधनानंतर अवघ्या तीन ते चार दिवसातच सुनेत्रा पवार यांनी राज्याचे उपमुख्य पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता सुनेत्रा पवार यांनी राज्याच्या राजकारणात प्रवेश केला, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, दोन मंत्रिपदही त्यांना मिळाले. अशा वेळेस आता त्यांची जी रिक्त होणारी जागा आहे राज्यसभेची, त्या जागी कुणाची वर्णी लागणार यावर सगळे खलबत सुरू होते.
प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेट घेत होते, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये सुद्धा त्यांच्या चर्चा सुरू होत्या. अशातच सुनेत्रा पवार यांनी बुधवारी दिल्लीमध्ये एक दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि राज्यसभेचे सभापती सी पी राधाकृष्णन यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती. आणि या सगळ्यामध्ये नक्की काय चर्चा झाली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी बुधवारी दिल्लीमध्ये सुनेत्रा पवार आणि राष्ट्रवादीचे दोन बडे नेते अर्थात सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची एक बैठक जी झाली राष्ट्रवादीच्या नेत्यांची, ती झाली अमित शहा यांच्या दालनात आणि त्यानंतर अमित शहा यांच्यासोबत त्यांची भेट झाली. आता अमित शहा यांच्या या सगळ्या सोबत नक्की काय चर्चा होणार, महाराष्ट्रातल्या राजकार राजकारणाबद्दल काय बोलणं होणार, दोन पक्षाच्या विलिनीकरणासंदर्भात काय चर्चा करायची, या सगळ्यावर खलबत या दोन या पक्षातल्या नेत्यांमध्ये झाले आणि त्यानंतर अमित शहा यांची बैठक सुरू झाली. या बैठकीमध्ये अमित शहा यांनी पहिल्यांदा अजित पवार यांच्या निधनावर मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त केला आणि त्यानंतर सगळी राजकीय चर्चा सुरू झाली. यामध्ये विशेषतः पार्थ पवार यांच्या नावावर चर्चा झाली, कारण पार्थ पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात येणार का, कारण बारामतीचे जी अजित पवार यांच्या निधनानंतर रिक्त झालेली जागा होती तिथं ते पोटनिवडणूक लढवणार का, याच्या सगळ्या चर्चा सुरू असतानाच पार्थ पवार हे दिल्लीमध्ये देशाच्या राजकारणात खासदार म्हणून जाणार असल्याचं सुद्धा बोललं जात होतं आणि याचीच चर्चा जी आहे ती अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत झाली. आणि विशेष म्हणजे अमित शहा यांच्याकडून सुद्धा एनडीएचा सगळ्यात मोठा घटक पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाने सुद्धा पार्थ पवार यांच्या नावाला हिरवा कंदील दिलेला आहे. त्यामुळे पार्थ पवार यांचं दिल्लीत जाणं आणि सुनेत्रा पवार यांच्या जागेवर राज्यसभेचं खासदार होणं हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. अमित शहा यांच्यासोबत जी बैठक संपली त्यानंतर सुनेत्रा पवार यांची जी बैठक झाली ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तब्बल चाळीस मिनिटं या सुनेत्रा पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या नेत्यांना या नेत्यांसोबत चर्चा जी आहे ती नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. यांच्यासोबत पार्थ पवार सुद्धा या सगळ्या बैठकीमध्ये उपस्थित होते. या दोन बड्या नेत्यांसोबत जी चर्चा झाली त्यामध्ये राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा हा समोर आला नसल्याचं राष्ट्रवादीतील उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितलेलं आहे. मात्र पार्थ पवार यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झाल्याचं सुद्धा राष्ट्रवादीतील एका बड्या नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर एल एस मराठीला ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता सुनेत्रा पवार यांच्या जागेवर पार्थ पवार यांची जी नियुक्ती राज्यसभा खासदार म्हणून ती आता जवळपास निश्चित झालेली आहे. फक्त यामध्ये तांत्रिक बाबी लक्षात घेता सुनेत्रा पवार यांचा राजीनामा झाल्यानंतर त्या जागेवर पार्थ पवार राज्यसभेचे खासदार म्हणून शपथ घेतील असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे आता एका बाजूला दोन राष्ट्रवादीचं विलिनीकरण, दुसरीकडे महाराष्ट्रात सुनेत्रा पवार यांचा पक्षावर असणारा होल्ड आणि अजित पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार यावर सुद्धा आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. राष्ट्रवादीतला एक मोठा गट, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतला एक मोठा गट असा म्हणतोय की सुनेत्रा पवार यांनीच राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं पक्षाचं आणि पार्थ पवार यांनी खासदार व्हावं, आणि ही जी मागणी आहे ती एन डी एच्या सगळ्यात मोठ्या घटक पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षासमोर मांडली आणि तिथून सुद्धा पार्थ पवार यांच्या नावाला हिरवा कंदील दिला गेलेला आहे. त्यामुळे आता पार्थ पवार हे राज्यसभेचे खासदार असतील हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय अध्यक्षाचा जो मुद्दा आहे तो कधीपर्यंत निकाली निघणार आणि सुनेत्रा पवार यांची पुढची राजकीय स्टेप काय असणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या व्हिडिओत इथंच थांबूयात. धन्यवाद.